नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा Aruna's Recipes या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत खूप छान असं मटण अळणी भात. तर मी एका ठिकाणी खाल्ला होता, मला खूप आवडला, म्हणून ती रेसिपी आपण आज करणार आहोत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर करूया सुरुवात आपण अळणी भात करायला. तर पहा, इथे मी 1 किलो मटण घेतलेलं आहे, कारण आम्हाला भाजी करायची आहे 1 किलो मटणाची 4-5 जणांना. तर आपण इथं हे मटण आहे ना 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आणि बघा, ते आपण पिवळा रस्सा करायचा आहे आता आपल्याला. तर त्यासाठी मी इथं खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, कोथिंबीर घेतली, पुदिना घेतला आणि बारीक चिरून कांदा घेतला आहे. तर आपण इथे आहे ना धना पावडर टाकणार आहोत, 2-3 चमचे पहा. त्यानंतर आपल्याला इथे हळद टाकायची, इथे मीठ टाकूयात. हे छान आपण मिक्स करून घेऊ. इथं पहा, मटणाचे चाप आणले मी, इथं बोकडाचं मटण आणलेलं आहे. चापचे काही भाग आहेत, मांडीचा काही भाग आहे, काळी आहे थोडंसं आणि थोडीशी नॉर्मल चरबी आहे. कडकडीत तापलेलं आहे, आता आपण त्यात कांदा घालून घेऊया. बारीक चिरलेला कांदा आहे मी, आपल्याला पिवळा रस्सा बनवायचा आहे आता. कांदा छान असा परतलेला आहे ब्राऊन कलरवर. आता आपण हे अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना, खोबरं एक पेस्ट टाकूया. बघा, इथे आपला कांदा आणि आपण पेस्ट टाकलेली छान अशी परतलेली आहे. आता आपण याच्यात मटण टाकूया. पहा, आपण याला चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स झालेलं आहे चांगलं. आता त्यावर आपण ताट झाकून ठेवूया. पहा, ताटात आपण मटण मिक्स केलं होतं ते ताट ठेवूया तिथं आणि त्यात थोडं पाणी गरम करायला ठेवायचं खाली, तोपर्यंत मटणाला वाफ पण येईल चांगली. तरी आपण छान असं मिक्स करून घेऊया. पहा, त्याला पाणी सुटायला लागलेलं आहे जरा.
छान असं परतलेलं आहे आपलं मटण आणि खाली पाणी पण सुटलेलं आहे त्याला. तर आपण आता ताटावर जे गरम पाणी करायला ठेवलं होतं ते त्यात ओतूयात. हे पहा, ताटावरती पाणी ठेवलं होतं ते खूप गरम झालेलं आहे. गरम आणि गरमच पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही आहे त्याला. अजून थोडं आपण गरम पाणी टाकणार आहोत त्यात. आपल्याला किती बनवायचं आहे, मला आता आळणी भाताला रस्सा लागतो त्यामुळे मी पाणी जास्त ओतलेलं आहे त्यात. तुम्हाला भाजी नसेल करायची तर तुम्ही भातापुरतं पाणी टाका फक्त. आणि भाजी करायची असेल तर भाताला पुरेल एवढं आणि थोडं भाजीत राहील एवढं त्याप्रमाणे पाणी टाका. हे बघा, छान अशी तरी पण आलेली आहे त्याला आणि पिवळा रस्सा बघा आता छान झाला आपला. तर आता आपण आहे ना कुकरला झाकण लावूयात आणि एक 4 ते 5 शिट्ट्या होऊन द्यायच्यात, कारण ते मटण आहे, चिकन नाही. चिकनला पातेल्यात शिजवलं तरी चालतं, पण मटण शक्यतो कुकरमध्ये शिजवायचं आणि 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्या. तर पहा, इथे आपण आळणी भातासाठी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. आता आपण तो तांदूळ कुकरला लावून घेऊया. हे पाहिजे आपण थोडंसं मीठ टाकतोय, कारण आपल्या पिवळ्या रस्स्यामध्ये मीठ आहे आणि आपल्याला आळणी भात बनवायचं आहे, त्यामुळे जास्त काही मीठ टाकायचं नाही आणि पाणी जास्त घ्यायचं आहे. पाणी साधारणतः एवढं घ्यायचं आहे, भाताच्या वरती एवढं पाणी पहा, थोडं जास्तच ठेवायचं आहे पाणी, कारण भाताचा पात थोडा पातळ झाला पाहिजे. तर आता तांदूळ आपण कुकरला लावू. हे पहा, आपण आळणी भातासाठी आपला पिवळा रस्सा काढून घेतलेला आहे आता. हे पहा, इथे आपण पांढरा भात छान असा शिजवून घेतला. चिकट पण खूप झाले, थोडं पाणी जास्त टाकलं ना की चिकट होतं भात आणि त्यात इंद्रायणी तांदूळ आहे त्यामुळं तो इंद्रायणीचा भात तर चिकटच होतो. पहा, इथे आपण कढईत 2 चमचे तेल घेतलं आहे आणि त्यात आपण टाकणार आहोत आता शहाजिरं, थोडा तेजपत्ता आणि थोडी दालचिनी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चक्री फूल वगैरे पण टाकू शकता, मोठी इलायची पण टाकू शकता. आणि इथं आपण थोडी पेस्ट ठेवलेली आहे, ती पेस्ट टाकूया. छान असं परतून द्यायचं आहे आपल्याला, ते पूर्ण तेल सुटेपर्यंत परतून द्यायचे. पहा, आपला अळणी भात खूप छान होणार आहे. नक्की रेसिपी ट्राय करून बघा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, आपला मसाला छान असा परतलेला आहे आता आणि आपण त्यात ना आपला जो पिवळा रस्सा आहे ना तो टाकूयात. अळणी रस्सा आहे. हे पहा, बघा छान असा दिसतोय आपला रस्सा.
हे पहा, तर इथे पहा आपला रस्सा उकळायला लागलेला आहे. तर त्यात आपण हा पांढरा शिजवलेला भात, मी भातात मीठ खूप थोडं टाकलेलं आहे, तर हा आपण मिक्स करणार आहोत. पहा आता, तर पहा इथे आपला भात टाकून झालेला आहे सगळा. छान असा मिक्स करून घेऊयात आपण. आणि थोडा पातळच छान वाटतो आळणी भात, हा थोडा पातळच पाहिजे, खूप घट्ट नाही करायचा, मग खायला मजा येते पातळ असल्यावर थोडासा. हे पहा छान असा मिक्स झाला आहे. त्याला थोडंसं आपण एक उकळी आणूयात आणि वरून कोथिंबीर घालूयात. हे पहा इथे आपला भात आळणी भात असा खूप छान झाला आहे आणि खमंग खूप छान खमंग येतोय असा. बघा आता इथं आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. पहा पहा छान असा आपला आळणी भात इथं रेडी झालेला आहे. तर तुम्हाला सांगितलं की रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. आवडेल तुम्हाला, खूप छान रेसिपी आहे आणि एकदम सोपी आहे. मी सोप्या पद्धतीचीच रेसिपी टाकते, कारण जास्त अवघड रेसिपी कोणी करायला नको म्हणते, त्यामुळे मी सोप्या रेसिपी टाकते एकदम. तर पहा मंडळी, इथे आपला आळणी भात रेडी झालेला आहे. खूप असं जास्त छान दिसतोय, तुमच्या तोंडाला पण खूप पाणी सुटलं असेल. तर मंडळी आपण हा आळणी भात तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. धन्यवाद.